नमस्कार मित्र, आज धुळामान लोक जनशक्ती पार्टीना कार्यकर्ता मेळावा आयोजित करामा येल होता आणि त्याच कार्यक्रमना मेळाव्यासाठी लोक जनशक्ती पार्टीना प्रदेश अध्यक्ष म्हणजे माननीय प्रमोद कुदळे साहेब या धुळामान येल होता. आणि धुळामान येल असताना त्यासनी पहिले पत्रकार परिषद लिहिली आणि नंतर कार्यकर कार्यकर्ता मेळावा होलीना. तर त्याच कार्यकर्ता मेळावामान उपस्थित मान्यवर म्हणजे बी जे पीना धुळे शहरना अध्यक्ष माननीय गजेंद्र आंपडकर साहेब, लोकजनशक्ती पार्टीना अध्यक्ष जिल्हाध्यक्ष दिलीपप्पा साळवे, कुंदनभाऊ खरात, शोभाताई चव्हाण, कल्याणभाऊ गरुड अजून इतर मान्यवर देखील उपस्थित होता. तर ह्याच कार्यक्रमान कार्यकर्तासनी माननीय प्रमोद साहेब यासनाकडे अशी मांग करी की आपण त्या ज्या गोरगरिबांसाठी काम करतोस, ज्या एनी टाईम कुठलाही कुठलाही धर्म असो, प्रत्येक धर्म प्रत्येक जात म्हणजे सर्व धर्म समभाव असं त्यासनं काम आहे आणि प्रत्येकासाठी ते अर्धी रातले कोठेही येतच जातस. आणि त्याच माणूसले आज येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत त्यांना मा त्यासले महापौर बनावा असं कार्यकर्तासनं म्हणणं होतं. आणि तेच म्हणणं प्रमोद साहेबनी जे आपला बी जे पीना अध्यक्ष आहेत यासनाकडे त्यांनी सांग आणि त्याच म्हणण्यावर आपला गजेंद्र साहेब यासनी सुद्धा त्यासनी प्रतिक्रिया दिली.
बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
फोन आला की असा असा कार्यक्रम आहे, तुम्हाला यायला लागलं पाहिजे. दिलीप बाप्पाचे आणि माझे संबंध जे ते एवढे क्लोज आहे, दिलीप बाप्पांनी आवाज दिला आणि मी आलो नाही असं काही होणार नाही. आणि आप्पांना सांगितलं मी, आप्पा म्हटलं तुम्ही साहेब यायच्या मला एक दहा मिनटं अगोदर फोन करा, मी येतो म्हटलं लगेच. आणि सा आप्पांचा फोन आल्यानंतर मी एक दहा ते पंधरा मिनिटात इथं पोहोचलो. साहेब, मला मी जरी भारतीय जनता पार्टीचा
बाबासाहेब विद्यमान रेल्वे साहेबांकडे पाठपुरावा करीत आहेत आणि सर्व मान्यवरांचं माननीय दिलीप आप्पा साबळे यांचे उत्तर महाराष्ट्राचे.
त्या व्यतिरिक्त जेवढे पक्ष आहे तेवढ्या सगळ्यांच्या त्या सगळ्यांच्या पक्षांच्या कार्यकर्ते व नेते यांच्यासोबत माझे प्रेमाचे फॅमिली रिलेशन सर्वांशी आहे आणि ते दिलीप बाप्पांशी आहे. मी सर्व आपल्याला सांगू इच्छितो, पक्षाची युती होईल नाही होईल हा भाग वरि वरिष्ठांनी जो आदेश दिला त्या आदेशा आदेशानुसार धुळे शहरात या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल. परंतु आप्पासाहेब, सुख असो दुःख असो, सार्वजनिक काम असो, आम्ही तुमच्या सोबत हाताला हात लावून चोवीस तास तुम्ही ज्या ठिकाणी सांगसाल त्या ठिकाणी सर्व चांगल्या कामासाठी तुमच्यासोबत भारतीय जनता पार्टीची टीम व मी जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल, चांगल्या कामाची ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल, सार्वजनिक काम असो, वैयक्तिक काम असो, कुठल्याही प्रकारचं काम असो, आम्हाला आवाज द्या. आम्ही तुमच्यासोबत संपूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम ही तुमच्यासोबत राहील, हा मी तुम्हाला शब्द देतो. साहेब, असंही भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष मी आत्ता झालोय, परंतु गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून दिलीप बाप्पा आमचे फॅमिली रिलेशन आहे. तर मी आप्पांना, आप्पा तुम्हाला व तुमच्या मित्र कंपनीला सगळ्यांना सांगतो, तुमचा सुखाचा प्रसंग असो, दुःखाचा प्रसंग असो, या संकटाचा प्रसंग असो अथवा सार्वजनिक काहीही काम असेल, तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढा शब्द देतो. आणि तुम्ही सांगितलेलं काम हे आम्ही प्रामाणिकपणे पार पाडण्याचा निश्चितच प्रयत्न करू.